90 रुपये, 90, 91, 92 रुपये, 92, 93 रुपये, 94 रुपये, 95 रुपये, 96 रुपये, 97, 98, 100, 100, 101 रुपये, 101 मारा असला. चलो आगे, आगे चलो, आगे चलो. 105 रुपये, 106, 107, 108, 110 रुपये, 111, 112, 113, 114, 115 रुपये, 116 रुपये, 117 रुपये, 118, 120 रुपये मारा. हा, ये एक नंबर आहे, एक नंबर. जुना माल आहे, जुना माल, जुना माल आहे. एवढा 125 रुपये, 130 रुपये, 135, 140, 145 रुपये, 150 रुपये, 155 रुपये, 160 रुपये, 165 रुपये, 170 मला एवढं. एक कळा, एक कळा बोला. एवढं 50 रुपये, एक, दोन, 52, 53, 54, 55 रुपये, 56 रुपये, 57 रुपये, 58 रुपये, 60, 61, 62, 63 रुपये, 64 रुपये, 65, 66, 75, 68, 70, 71, 72 रुपये, 72, 73 रुपये, 74 रुपये, 75 रुपये, 75 मला चार.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शनवंत आपलं सर्व स्वागत करत आहे. आज दिनांक 16 नोव्हेंबर 2025, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज मार्केटमध्ये फुलांच्या दरामध्ये सुधारणा होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर भाजीपाल्यांचे दर जे ते बरेच दिवसापासून आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात. कांद्याच्या दरामध्ये देखील आज मोठ्या प्रमाणात वाढ झालेली पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी मागणी आपल्याला कांद्यासाठी बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर नवीन कांद्याच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणारच आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर पाहायला मिळतील. पिंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात पिंडीची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 30 तर हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील पिंडीचे दर पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 150 ते 160 रुपयापर्यंत उच्चांकी दर सनफ्लावरसाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते 80 ते 100 रुपयापासून देखील सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लाल गुलाबासाठी साधारणतः दर जे ते 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. त्याचबरोबर कलर गुलाबचे दर जे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 220 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 100 ते 150 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, कलर तसेच वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी गुलाबांची आवक पाहायला मिळते. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीचे दर जे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर टॉप क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. हलके माल जे ते 60 ते 70 रुपयापासून देखील गुलछडीचे दर पाहायला मिळतात. मागणी वाढल्यामुळे दरामध्ये गुलछडीसाठी वाढ झालेली पाहायला मिळते. जिप्सबेलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 200 ते 250 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 100 ते 150 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे येते 150 तर हलक्या मालासाठी 80 ते 100 रुपयापासून देखील दर पाहायला होतोय. गुलाबगड्डीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये 30 तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील गुलाबगड्डीसाठी दर पाहायला होतोय. ॲस्टरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ॲस्टरसाठी 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 70 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूच्या दरामध्ये वाढ होताना पाहायला होते. चांगल्या क्वालिटीमध्ये पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः 60 तर लाल झेंडूसाठी 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 30 ते 40 रुपयापासून देखील झेंडूसाठी दर पाहायला होतोय. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीचे दर ते 40 ते 45 रुपयापर्यंत तर पौर्णिमा शेवंतीसाठी 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतोय. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीचे दर देते 7 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 3 ते 4 रुपयापासून देखील दर पाहायला होते. तळगाव बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तळगाव बटाट्यांसाठी साधारणतः दर देते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 15 ते 16 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते, त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये आग्रा बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर आग्रा बटाट्यांसाठी पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 13 ते 14 रुपयापासून देखील आग्रा बटाट्यांसाठी दर पाहायला मिळतात. इंदोर बटाट्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 21 तर हलक्या मालासाठी 16 ते 17 रुपयापासून देखील इंदोर बटाट्यांसाठी दर पाहायला मिळतात. कांद्याची आवक जर पाहिले तर मार्केटमध्ये साधारणतः 100 गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर आज दरामध्ये देखील थोडाफार सुधारणा पाहायला मिळते. चांगले माल जे ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गोळे साईज मधील जे डबल पत्तीवाले कांदे जे आहेत ते साधारणतः 15 ते 20 रुपयाच्या दरम्यान आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये, दरामध्ये देखील आपल्याला सुधारणा कांद्यासाठी पाहायला मिळते. तर मिडियम साईज मध्ये मिडियम क्वालिटीमध्ये साधारणतः 12 ते 16 रुपयाच्या दरम्यान आपल्याला कांद्यांचे दर पाहायला मिळतात. तर हलके माल जे ते 6 रुपयापासून ते 10 रुपयाच्या दरम्यान आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. बदली माल जे ते 3 रुपये ते 6 रुपयाच्या दरम्यान आपल्याला विक्री होताना पाहायला मिळते. नवीन कांद्याची आवक देखील आपल्याला थोडीफार वाढताना पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर चांगल्या क्वालिटीमध्ये नवीन कांद्यासाठी दर पाहायला होते. तर हलक्या मालासाठी साधारणतः 3 ते 4 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. आवक थोडीफार आपल्याला नवीन कांद्याची वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला थोडस 1-2 रुपयाचा या ठिकाणी बदल नवीन कांद्यामध्ये देखील आज पाहायला होते. तर थोडीशी क्वालिटी देखील आपल्याला थोडीफार सुधारणा होताना पाहायला मिळते. नवीन कांद्याची आवक जी आहे ते बऱ्यापैकी चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला आवक मार्केटमध्ये होत असताना पाहायला होते.
कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीचे दर जे आहेत साधारणतः 18 ते 20 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलके माल जे ते 14 रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला होतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी पण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात टोमॅटोची आवक झालेली पाहायला होते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला होतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 30 तर हलक्या मालासाठी 16 ते 18 रुपयापासून देखील दुधी भोपळ्याचे दर पाहायला होतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 35 ते 40 रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पाहायला होते. वाटाण्याची आवक वाढल्यामुळे दरामध्ये घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे 80 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 50 ते 60 रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला होते. बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बीटाचे दर जे होते साधारणतः स्थिर असलेले पाहायला होते. चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 तर हलक्या मालासाठी 16 ते 18 रुपयापासून देखील बीटासाठी दर पाहायला होतात. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे ते 18 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. त्याचबरोबर पांढऱ्या चायना काकडीचे दर जे ते साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होते. हिरव्या चायना काकडीची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला होते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये दरामध्ये देखील घसरण पाहायला होते. चांगले माल जे ते 20 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील चायना काकडीसाठी दर पाहायला होते. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वालगावडीचे दर जे आहेत 50 रुपयापर्यंत जर हलक्या मालासाठी 35 रुपयापासून देखील वालगावडीचे दर पार होतात. पुणेगावची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेगावसाठी 110 ते 120 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलके माल जे ते 70 ते 80 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 55 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलकी माल जे ते 40 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 55 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 30 ते 40 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. रताळ्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये रताळ्यांसाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 12 ते 15 रुपयापासून देखील रताळ्यांसाठी दर पाहायला होतात. शेवग्याची आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला होते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 150 ते 160 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 80 ते 100 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. जळगावची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील दर पाहायला होते. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्याची दर जे ते 50 तर हलक्या मालासाठी 35 ते 40 रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला होतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील दर पाहायला होते. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला होतात.
आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः दर जाते 40 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील आल्यासाठी दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 12 ते 15 रुपयापर्यंत दर पाहायला होते. एका दुसऱ्या गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः 16 ते 17 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 18 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला होते. हिरव्या मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर हिरव्या मिरचीसाठी पाहायला होते. हलके माल जे ते 20 ते 22 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. सुटकांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर सुटकांच्या दरामध्ये आपल्याला थोडासा बदल आज पाहायला होते. चांगल्या क्वालिटीमध्ये एका दुसऱ्या वकलसाठी 20 ते 22 रुपयापर्यंत आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते 13 ते 14 रुपयापासून देखील सुटकांसाठी दर पाहायला होते. चिक्कूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चिक्कूचे दर जे ते साधारणतः 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते 35 ते 40 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. जम्बो साईज मध्ये चिक्कूसाठी मागणी आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे बरेच दिवसापासून टिकून असलेले पाहायला होतात. अंजीरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते 150 रुपयापर्यंत जम्बो साईज मध्ये अंजीरसाठी दर पाहायला होते. त्याचबरोबर लहान साईज मध्ये साधारणतः 30 ते 40 रुपयापासून देखील अंजीरसाठी दर पाहायला होतात. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे ते 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला होते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे ते 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील खरबूजसाठी दर पाहायला होते. सनखरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर सनखरबूजसाठी पाहायला होते. तर हलके माल जे ते 12 ते 14 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पाहायला होतात. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते 100 ते 110 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील दर पाहायला होते. गोल्डन सीताफळाची आवक चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते 25 ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील गोल्डन सीताफळाचे दर पाहायला होतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये मोसंबीची आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप मध्ये साधारणतः 25 ते 28 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या मालासाठी 8 रुपयापासून देखील दर पाहायला होते. ॲपल सुंदरी बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर ॲपल सुंदरी बोरांसाठी दर पाहायला होता. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. पिंक तायवान तसेच VNR पेरूसाठी साधारणतः दर जाते 30 ते 35, एका दुसऱ्या वक्कलसाठी 40 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. हनुमान फळाची आवक मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी चांगल्या क्वालिटीमध्ये जर हनुमान फळाची दर जे आहे ते साधारणतः 35-40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते लहान साईज मध्ये 10 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. लेमनची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही चांगल्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील लेमनसाठी दर पाहायला होते. आवक या ठिकाणी पण पाहू शकता. तर बरेच दिवसापासून लेमनचे दर जे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात.